ही सगळी मामांची टीम आहे. माझी मोठी आई, मोठे काका कुठे गेले? ते वरती आहेत, सगळे उभे आहेत. पूर्ण फॅमिली एकत्र देवाला आली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा कसा उत्सव असतो, सगळ्यांनी एकत्र येण्याचा उत्सव. मुंबईवरून खास देवाच्या दर्शनासाठी लोक येतात.
दोनशे एक रुपये.
हाय गाईज, आत्ता वाजले संध्याकाळचे, संध्याकाळचे नाही रात्रीचे साडेनऊ झालेत. आणि आज इथे सायळीमध्ये जत्रेच्या निमित्ताने रात्री दोन वाजता किंवा एक वाजता चालू होईल हा जो प्रोग्राम आहे. मागे तुम्ही सेटअप बघू शकताय, इथे सेट लागतोय, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवेन. तर महाराष्ट्राची लोकधारा म्हणून कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम बघायला अख्खं गाव उपस्थित असेल. गावाव्यतिरिक्त बाहेरच्या गावाहून येणारी सगळी लोक ती सुद्धा उपस्थित असतील रात्री. सो आपण बघूया संध्याकाळी हा लावण्यांचा कार्यक्रम. बॅक कॅमेराने मी त्यांचा सेट दाखवतो तुम्हाला कशी तयारी चालू आहे. ही आता महाराष्ट्राची लोकधारा जो लावण्यांचा कार्यक्रम होणार आहे त्याचा सेट लावतायत, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तयारी चालू आहे. इकडे लाईट्स वाले दादा, परत सेट वाले दादा सगळेच त्यांची कामं करतायत. इथे जी समोर जे ग्राउंड सारखं दिसतंय मोकळं, ह्या लाईट्सच्या पाठीमागे इथे ऑडियन्स बसेल आणि मग हा कार्यक्रम चालू होईल. सो आता ही कार्यक्रमाची तयारी चालू आहे, आपण कार्यक्रम चालू झाल्यावर नक्की बघायला येऊया.
केदारेश्वराच्या यात्रेनिमित्त आम्ही सहकुटुंब सहपरिवार आज एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही पूर्ण फॅमिलीने मिळून केदाराचं दर्शन घेतलेलं आहे. असेच केदाराचे आशीर्वाद आमच्या फॅमिलीवरती असू द्या आणि केदार आम्ही जे काय आज आहोत हे फक्त केदाराच्या आशीर्वादामुळे आणि ज्योतिबाच्या आशीर्वादामुळेच आहे. बोला केदाराच्या नावाने.
ही प्रणित ट्रॅव्हल्स म्हणून जी काही बस आली आहे ही या कार्यक्रमाच्या लोकांना घेऊन आली आहे. ठाण्यावरून आलेली ही बस आहे, ठाणा पासिंग बस दिसते. सो एक नक्की आहे की हा कार्यक्रम मुंबईचा आहे आणि साई मार्लेश्वर. सो थोडक्यात सांगायचं तर ही बस मुंबईहून आली आहे आर्टिस्टना घेऊन. एवढी बस भरून आर्टिस्ट आलेत म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती मोठा प्रोग्राम आहे. कशा प्रकारे मंदिराला लाइटिंग केली आहे तुम्ही बघू शकता. हे जे फोकस आहेत इथे खूप मोठी जत्रा आहे असं या फोकस सांगतायत. आणि इथे इथे स्थान आहे केदारेश्वराचं.
ही जी बस उभी आहे ना इकडे प्रणित ट्रॅव्हल्स म्हणून, ही बस महाराष्ट्राची लोकधारा हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी आलेल्या काही आर्टिस्ट आर्टिस्टना घेऊन आलेली आहे. सो तुम्ही बघू शकता हे असं सायळी गाव, माझ्या आईचं गाव, माझं आजोळ, आणि इथे साईबाबा मंदिराला सुद्धा लाइटिंग केलेली आहे. सो अशा प्रकारचं गाव आणि अशा आमच्या साताऱ्याच्या जत्रा. हाय गाईज, आत्ता वाजलेत रात्रीचे पावणे दहा आणि आणि आता आपण आहोत सायळीच्या चौकामध्येच, म्हणजे स- जो मेन चौक आहे जिथे केदाराचं मंदिर आहे. आणि सकाळी तुम्हाला एक दाखवलं होतं बघा, मिठाईचं एक दुकान इकडे आलेलं आहे. तर मी त्यांच्याशी बोललो की तुम्ही थोडंसं बोलाल का, सांगाल का की कधीपासून येत आहे, किती वर्ष झाली, कसा यात्रेचं स्वरूप असतं, कशा तुम्ही अ, मिठाईचं दुकान वेगवेगळ्या यात्रांमध्ये सातारा भागातील लावता, कधी कधी कुठे कुठे. आता मागे घाटाची यात्रा झाली तेव्हा पण ह्या दुकान ह्या दुकानामध्ये जे आहेत ना त्यांनीच आपल्याला एक छोटासा बाईट दिला होता, पण तसा बाईट नव्हता तो, ते बोलले होते जिलेबी खा वगैरे असं काहीतरी बोलले होते त्या व्लॉग मध्ये, आणि ते माझ्या लक्षात आलं की ते ते आता इथेच आहेत. सो मी तुम्हाला त्या त्यांच्या मिठाईच्या दुकानात नेतोय. सो हे जे आहे श्री राम मिठाई केंद्र परळी. ओके, तर हे यांच्या मिठाईच्या दुकानाचं नाव आहे आणि इथे बसलेले आहेत या मिठाईच्या, बापरे खजूर वगैरे काय एक सुंदर दुकान लावलंय तुम्ही, एक नंबर. सगळे खाजे खजूर सगळं पॅकिंग करून ठेवलंय बघा त्यांनी. उद्याच्या यात्रेसाठी सकाळी सकाळी भरपूर गिराईक येतील. काय म्हणता दादा, आपलं नाव काय जरा सांगू शकाल आम्हाला?
नमस्कार, माझे नाव प्रवीण बबनराव राऊत.
हम्म.
आम्ही मूळ परळी सज्जनगड राहणार.
अच्छा.
हा, तर इथं ह्या यात्रेला चाळीस वर्षाला आम्ही येतोय.
हा. चाळीस वर्ष.
चाळीस वर्षाला यात्रा करतोय.
क्या बात.
तिथं ते छोटस तिथं आम्ही आमचे वडील स्वतः, हा हा, तिथं आम्ही छोटा स्टॉल लावतो जिलबी भाज्याचा, साधं दुकान होतं पहिलं.
हा, इथे म्हणजे ह्या पवळीवर का? अच्छा. हा.
आणि नंतर मग आमच्या वडिलांनी हळूहळू वाढवत नेले. त्यांच्या काळात दिली काटे आहेत.
हा.
हा, हे जतन केलेलं आहे आम्ही ते.
हे म्हणजे तेव्हाचा काटा आहे का हा?
हा, एकोणीसशे सत्याऐंशी एकोणीसशे सत्याऐंशी साली हा काटा घेतलेला आहे आमच्या वडिलांनी त्यावेळेस.
अरे वा, अरे वजन पण पितळी आहे. अच्छा. हे वजन आहे का हे? हे हे किती किलोचं वजन आहे?
हा, पितळचे वजने आहेत. एक किलोच आहे.
नाही, सुंदर आहे.
ही आता बंद झाली प्रथा. ही जी जुनी प्रथा आहे चाळीस वर्षापूर्वी, ते आम्ही जतन करून ठेवलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
हा,
हा, मग आणि मला आणखीन सांगा ना तुम्ही, आता तुम्हाला घाटाच्या यात्रेत पण तुम्ही दुकान लावलं होतं तिकडे, मी बघितल्यासारखं मला आठवलं, पण तुम्हाला बघितल्या बघितल्या.
आणि इथून हा घाटायला यात्रेचं मोठं दुकान होतं आमचं. हा
हा, तर मग तेव्हा यात्रेला तुम्ही असं वेगवेगळ्या यात्रांना लावता कसं, काय स्वरूप असतं, लोक कस्टमर म्हणजे अं, ग्राहक कशा प्रकारचा आहे तुमचा?
हो, आम्ही बरेच यात्रा करतो. ग्राहक एक नंबर, भागातले सगळेच ग्राहक एक नंबर आहेत.
हा.
सगळे येणारे सगळे ग्राहक आपलेच आहेत भागातले.
आणि आम्ही भरपूर यात्रा करतो भागातल्या.
हा हा हा.
बरंच म्हणजे आमच्या टोटल एक तीस यात्रा आहेत सगळ्या मिळून.
सगळ्या मिळून भागातल्या तीस यात्रा.
हो, सगळ्या भागात तीस.
पण हा आपला भाग आहे फक्त की अजून वेगळा पण आहे काही?
बाकी भाग आहे, बाहेर सुद्धा जातो आम्ही, इथे सुद्धा करतो.
अच्छा. हा, तर मग मग कस्टमर कशा प्रकारचा असतो? म्हणजे लहान मुलं कश कशा प्रकारे मिठाईकडे?
लहान मुलं असतात, लहानापासून मोठापर्यंत सगळे येतात नाही का.
हा, बरं मला सांगाल आपल्या इकडे हे जे खजुराची एवढी स्पेशल तुम्ही व्हरायटी लावली आहे, तर खजुराचं काय महत्व आहे आपल्या इकडे?
खजूर हा जुना पदार्थ आहे, फार पूर्वीपासून चालत आला आहे बरं का.
हा हा हा
खजूर हा फार जुना पदार्थ आहे, पूर्वीपासून चालू झालेला आहे.
हा. पण म्हणजे खजुराचं काही स्पेशल हे आहे का की खजूर ओकेशन?
स्पेशल म्हणजे हा जुना पदार्थ आहे.
हा.
पहिले लोक यात्रेला जायचे ना, तर त्यावेळेस खजूर आणि नारळ आणि ऊस या दोन गोष्टी मिळायच्या.
अच्छा
हे असलं काही मिळत नव्हतं लोकांना.
अच्छा, म्हणजे हे हे जे आता खाज दिसतंय, फरसाण दिसतंय, हे काय नाही मिळत, फक्त नारळ, खजूर आणि ऊस.
हे जे हे काही मिळत नव्हतं अजिबात, काही मिळत नव्हतं. फक्त खजूर, ऊस आणि नारळ एवढ्या लोक घरी जात होती चालत पूर्वी काळी.
हा, क्या बात आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. हेच काय ते त्यांचं स्वीट म्हणजे थोडक्यात त्या.
हा, हे पहिला पदार्थ जुना आहे हा.
आणि मग ती पद्धत चालू आहे म्हणून तशीच तुम्ही चालत चालू ठेवली.
आणि नंतर नंतर मग ही पद्धत चालू झाली.
हा,
हा, हळूहळू काळ काळानुसार हे बदलत गेलं सगळं.
ओके.
पहिल्या यात्रा आणि आता यात्रा जीवाचा फरक आहे, भरपूर फरक आहे.
हा हा. पण मग पहिल्याच्या यात्रांना जास्त मजा होती. आता तुमचं वय मला माहित नाही, त्यामुळे मी बेचाळीस आहे.
माझं वय आत्ता बे बेचाळीस आहे. हा,
मग तुम म्हणजे तुम्हाला वडिलांनी वगैरे सांगितलं असेल ना पहिले कशा मजा असतील?
पहिली यात्रा एकदम साधे, चहा आणि भजी खायची.
हा, चहा आणि भजी.
हा, हे ते पोळे तिथं आम्ही बसायचो, आमचे वडील बसायचे तिथं वरती.
हा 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 हा
हा, तिथं आमचे साधं दुकान लागायचे. हा,
हा हा, बोला तुम्ही, बोला बोला.
तर त्या काळी म्हणजे कसं एवढं म्हणजे हे नव्हतं, सगळं डोकं लागत लागत होतं.
हा हा.
काही गाड्यांची बैलगाडीत आणायचं लागायचं परळीतून,
अच्छा, बैलगाडीतून हे सगळं सामान येतं.
ते परळीतून सगळं त्यावेळेस एवढं नव्हतं दुकान.
आणि आज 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 तुमचा स्वतःचा टेम्पो आहे इकडे जो आलाय, बरोबर ना?
हा हा हा
तुम्ही टेम्पो घेऊन. सो बघा, बैलगाडी ते टेम्पोचा प्रवास आहे दादांचा, नुसता दादांचा नाही म्हणजे त्यांच्या वडिलांचा सुद्धा.
हा, ते वडिलांपासून चालू आहे.
आणि वडिलोपार्जित त्यांचा हा धंदा आहे, बिझनेस आहे, बरोबर?
हो,
अच्छा, छान, बरं वाटलं तुमच्याशी बोलून. अं, अशाच यात्रा सगळ्या तुम्ही सगळ्यांना स्वीट्स देऊन त्यांची तोंड गोड करत जा.
धन्यवाद साहेब. हो हो हो, सगळ्या सगळ्या तोंड गोड करतोय आम्ही, चाळीस वर्ष झाले आणि इथून पुढे करत राहू.
अं, हो, चालतंय चालतंय, धन्यवाद, thank you so much.
धन्यवाद साहेब.
केदारेश्वराच्या मंदिराला कशा प्रकारची रोषणाई केली आहे तुम्ही बघू शकता. ह्या ज्या फोकस लाईट आहेत आकाशातून इकडे फिरतायत, ह्या सांगतायत की हे स्थान आहे केदारेश्वराचं. आणि अं, तुम्ही बघू शकता आता यात्रेला येणाऱ्या मंडळींना लगेच कळेल की अरे बापरे, जवळ आलं, गाव जवळ आलं, यस, यात्रा जिथे आहे ती जागा जवळ आली. सो अशा प्रकारचं उत्सवाचं वातावरण आता इथे आहे.
आता आहे ना वेगवेगळ्या गावच्या लेझिम डाव आणि लेझिम पथकं येतील आणि मग ते त्यांची कला इकडे सादर करतील. सोबतच त्यांच्या काठी पालख्या येणार प्रत्येक गावाच्या आणि अ, कुठल्या क्रमाने त्यांनी यायचंय, कुठल्या क्रमाने त्यांनी निघायचंय, या सगळ्याची लिस्ट मंदिराच्या डाव्या बाजूला लिहिली आहे, ती मी नंतर दाखवेन तुम्हाला कॅमेऱ्यातून. सो आणि इकडे आता मी आहे, अ, आता दादा, दादाच म्हणणार ना बाबू दादा, दादा म्हणणार ना मी, नाही दादा म्हणणार ना, बाबू दादा म्हणणार. सो बाबू दादा इथे देवेंद्र मामा आहे आणि हा कोण, ह्याचं नाव काय? श्रवण. जरा अंधारच आहे तसं बघायला गेलं तर इथे, पण इकडे इकडे उजेड आहे. हा श्रवण आहे. देवेंद्र मामा हात वरती करा, देवेंद्र मामा आहे आणि हा बाबू दादा आहे. सो असं अशा प्रकारे आम्ही आता जरा मंदिरापासून थोडंसं लांब गेलो होतो रस्त्यावर चालत चालत, आता पुन्हा चाललोय मंदिराच्या ठिकाणी, उत्सवाच्या ठिकाणी, जत्रेच्या ठिकाणी. भेटूया.
जांभळवाडी पाचशे एक रुपये. रेश्मा वडगाव
अं, आवाज ऐकू शकताय तुम्ही आता. आता देणग्या पुकारतायत आता सगळे की कोणी किती देणगी दिली आहे अं, या अं, देवस्थानाला किंवा केदारेश्वराच्या नावाने.
एक हजार एकशे अकरा रुपये. श्री राजू भैया भोसले असले माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून एक लाख रुपये.
सो त्या देणग्या किती दिल्या आहेत, कोणी दिल्या आहेत ते पुकारतायत आता. आता तुम्हाला मी दाखवतो, मगाशी म्हटल्याप्रमाणे वेगवेगळ्या गावांच्या ज्या पालखी येणार आहेत ना, काठी पालख्या, त्यांचा काय क्रम असणार आहे, कशा क्रमाने त्या निघणार, कशा क्रमाने त्या चालणार ते तुम्हाला मी दाखवतो.
सौ सारिका वावतरे एक हजार एकवीस रुपये. भरत काशीनाथ देवरे पाचशे एक रुपये. रुपेश पोपट देवरे दोन हजार दोनशे.
ओके, हा तो क्रम आहे, हा बोर्ड आहे श्री केदारेश्वर प्रसन्न तारीख लिहिली आहे.
कोकरे सरपंच ग्रामपंचायत सायळी एक हजार एकशे अकरा रुपये. विलास तातेवा देवरे एक हजार एक रुपये.
काठी पालखी क्रमांक म्हणजे पहिली काठी पालखी पेटरीची असेल, दुसरी दहिवड, तिसरी सावली, चौथी लुमणेखोल, पाचवी आरगडवाडी आणि सहावी सायळी.
नीलम लाड चिपळूण पाचशे एक रुपये. विजय हनुमान देवरे दोन हजार रुपये. श्रीमती जनाबाई सखाराम देवरे एक हजार एक रुपये. श्री सिद्धार्थ शेट्टी कर्नाटक अकराशे रुपये.
सो अशा प्रकारचा या ह्याचा क्रम असणार आहे पालख्यांचा.
सर्जेराव धोंडीबा देवरे एक हजार एक रुपये. मारुती किसन मोरे अकरा हजार रुपये.
आणि आता सावलीची पालखी जवळ आली आहे, त्याच्या स्वागताला आता सगळे जातील.
सुरेश श्रीरंग शिंदे शिंदेवाडी पाच हजार रुपये.
पण जसं हे सावलीची पहिली आली आहे, पण क्रम काय, सावली तिसरी, तर हा जो तिसरा क्रम आहे हा जेव्हा छबिना निघेल, छबिना तुम्हाला कळलं असेल, देवाची मिरवणूक निघते जी पूर्ण गावातून जाते, सो त्यावेळी या क्रमाने पालखी असणार आहे.
किसन विष्णुपंत देवरे एक हजार एकशे अकरा रुपये. कविता प्रकाश जांभळे कातवडी पाचशे एक रुपये. रुपेश दिनकर आरगडे आरगडवाडी एक हजार एकशे अकरा रुपये. जगन्नाथ रामचंद्र देवरे दोन हजार पाचशे पंचवीस रुपये.
पहिली पेटरी, दुसरी दहिवड, तिसरी सावली, चौथी लुमणेखोल, पाचवी आरगडवाडी आणि सहावी सायळी.
रत्ना शंकर कुरळे कुरुळ पाचशे एक रुपये. घाटू रावजी देवरे एक हजार एकशे अकरा रुपये. नीता विठ्ठल सपकाळ वेणेखोल एक हजार रुपये.
सो सायळीचे स्वतः केदारेश्वर आताही तुम्ही बघू शकता मंदिरात भाविकजण येत आहेत, जात आहेत, पाया पडतायत केदारेश्वराच्या, केदाराच्या नावाने चांगभलं घालतायत.
राजेश केशव कालेकर मुंबई एक हजार एक रुपये. जितेंद्र दातेवा देवरे दोन हजार पाच रुपये. दिगंबर विष्णुपंत देवरे एक हजार एकशे अकरा रुपये. भरत तुकाराम देवरे दोन हजार रुपये. धन्यवाद.
हे आता गाव चाललंय स्वागताला. आरगडवाडी,
ग्रामस्थ मंडळ आरगडवाडी यांची काठी पालखी आलेली आहे, तरी सर्व ग्रामस्थांनी त्यांच्या स्वागतासाठी स्वागतासाठी जायचं आहे.
आरगडवाडीकडून काठी पालखी आली आहे त्यांची, तो त्यांच्या स्वागताला हे सायळी गाव चाललंय तिकडे. आणि तिथून मग काठी पालखी आल्यावर इथे हा जो चौक आहे इथे लेझिम डाव वगैरे होतील त्यांचे, आणि मग त्याच्यानंतर पुढचे वेगवेगळी गावं येतच राहतील. मगाशी दाखवल्याप्रमाणे लिस्ट आहे जे मिरवणुकीत कशा प्रकारे
बाळकृष्ण भिकू माने लुमणेखोल यांच्याकडून या निमित्त एकशे एक रुपयाची देणगी देण्यात आली आहे. धन्यवाद.
ते उभे राहणार आहेत ते.
आता आरगडवाडीची पालखी आली आहे. कशा प्रकारे येते तुम्हाला दाखवतो. या सगळे गावकरी येतात, इथून येत आहेत. आरगडवाडीची आरगडवाडी या गावची जी काठी पालखी आहे त्यांचं स्वागत केलं आहे.
गणपत शंकर भगत कुरुळ यांच्याकडून श्री केदारेश्वरच्या यात्रेनिमित्त एकावन्न रुपयाची देणगी आल्याबद्दल धन्यवाद.
आणि आता चौकात ही जी मंडळी बघा स्थिरावत आहेत, म्हणजे बसायला चालले आहेत. हे सगळे यासाठी की आता इथे लेझिम डाव होईल त्यांचा, त्यांचे ढोल वगैरे सगळे वाजतील आणि मग त्याच्या तालावर इथे लेझिम डाव, लेझिमचा ताल पकडला जाईल.
गणपत शंकर भगत कुरुळ यांच्याकडून श्री केदारेश्वरच्या यात्रेनिमित्त
सगळी लोक बघा तुम्हाला तयारी करताना दिसतील इकडे आता.
एकशे एक रुपयाची देणगी आल्याबद्दल धन्यवाद.
आणि ही येते आहे पालखी, काठी पालखी आरगडवाडी गावची.
ग्रामस्थ मंडळ आरगडवाडी, लेझिम पथक मंडळ आरगडवाडी यांचे ग्रामस्थ मंडळ मौजे सायळी यांच्याकडून सहर्ष स्वागत करण्यात येत आहे, स्वागत करण्यात येत आहे.
मोठ्या संख्येने सायळी गा ग्रामस्थ मंडळ स्वागत करायला गेलं होतं आरगडवाडी या गावच्या काठी पालखीचं. आपण त्यांना नक्की विचारू. बघा आता ही काठी पालखी हार घालून त्यांना हार हारा हार वगैरे देऊन स्वागत केलेलं आहे. त्यांना नक्की विचारू.
साहिल विनोद किर्दस यांच्याकडून श्री केदारेश्वरच्या यात्रेनिमित्त एकशे एक रुपयाची देणगी आल्याबद्दल धन्यवाद.
सो आता तुम्ही बघू शकता इथे मगाशी काय गर्दी होती आणि आता कशी गर्दी वाढलेली आहे. सो ही जी गर्दी आहे ही गावकऱ्यांची आहे, आरगडवाडी गावातल्या ग्रामस्थांची आहे. इकडे ढोल पथक आलेलं आहे, त्यांचं लेझिम पथक, ढोल पथक म्हणण्यापेक्षा. आणि आता ते लेझिमचा डाव सादर करत.
कल्पना वसंत मोरे केटरिंग यांच्याकडून उत्सव मूर्ती निमित्त पाचशे.
हॅलो, आता तुम्ही बघू शकता दहिवड गावचं दहिवड गावचं काठी पालखी एंटर होते या महाद्वारातून. आणि काठी पालखी दहिवड गावची लेझिम घेऊन आले. इकडे निपाणी वाजवणारे आणि सूर वाजवणारे त्यांच्यामुळे मजा येते खरं तर. दहिवड गावची लेझिमचं नाव दहिवड गाव असं नाव आहे. ही जी आहे पालखी.
तुम्ही आता बघू शकताय कशा प्रकारे लेझिम डाव खेळला जातोय. दहिवड गावचा हा लेझिम डाव. या गावच्या लेझिम डावामध्ये काही सायळीकर सुद्धा लेझिम डाव त्यांच्यासोबत खेळतायत. तुम्ही विचार करा, जत्रा एकतेचं सुद्धा तितकंच आकर्षण प्रतीक आहे, कारण इतकी एकता त्यांच्यात पाहायला मिळते. गाव कुठलंही असो, लेझिम डाव सगळे खेळतायत आणि दहिवड गावचा हा अप्रतिम सुंदर असा लेझिम डाव तुम्ही पाहताय. खूप भारी वाटतंय मला सुद्धा. तुम्हाला आमच्या गावाला काय यायला पाहिजे तर अशी काही संस्कृती आहे आपल्याजवळ, त्या आपल्या आपण वेगवेगळ्या संस्कृती पाहायला पाहिजेत, शिकायला पाहिजेत. प्रत्येक संस्कृतीत काहीतरी शिकवण होते आणि ते शिकण्यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरलं पाहिजे. तुम्ही साताऱ्याला माझ्या गावाला नक्की या, हे मी माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. आता लोक बघा कसं बघ्याची भूमिका घेणार जे आहे ते बाजूने बघतायत आणि मध्ये हा जो डाव खेळला जातो त्याच्यात एक माझे जिजू पण आहेत, ते तिकडे पुढे आहेत. आता ऍक्च्युली ऑडिओ रेकॉर्ड व्हायला लागलाय. तुम्ही पाहू शकता अप्रतिम असा लेझिम डाव दहिवड या गावातर्फे सादर केला जातोय. पालख्या यायची वेळ झाली आहे, पुढच्या काही गावच्या पालख्या आता येत आहेत आणि तुम्ही हा अप्रतिम असा दहिवड गावचा लेझिम डाव पाहू शकता. तुम्ही हा आता जरा स्पीड घेतलाय, अंगात जोश असा सुंदर लेझिम डाव सादर करताय दहिवड गाव. अशा वेगवेगळ्या संस्कृती आपण पाहिल्या पाहिजेत आणि या संस्कृतींचं जतन अजूनही गावामध्ये ठिकठिकाणी केलं जातं, याचा एक आनंद आहे. सो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लेझिम डाव सादर होतोय आणि इकडे कशा प्रकारे फटाके फोडले जात आहेत. सो
सुशील आनंद मोरे, उपाध्यक्ष, ग्रामस्थ मंडळ, मुंबई यांच्याकडून यात्रेनिमित्त दोनशे एक रुपयाची देणगी देण्यात आली. धन्यवाद.
आता हे काही इकडून शिट्ट्या देत आहेत. खूप सुंदर असा लेझिम डाव दहिवड गावचा. आता या पुढचं कुठलं गाव येणार आहे आपण पाहूया. आणि आता गर्दी वाढत चालली बघा पवळी भोवती, सगळे बघे बघणारे लोक पण वाढली आहेत.
चला लवकर ये, ये. सच्ची भेज ये. केदाराच्या नावाने. या पंचक्रोशी मधल्या जे आपण भागामधल्या काठी पालख्या येतात त्यांची सेवा करायला आमच्या यात्रेनिमित्त आमची यारी यांना सेवा करायचा मौका मिळतो. आम्ही सर्व आमची यारी मिळून आम्ही सरबताचं नियोजन केलेलं आहे. बोला केदाराच्या नावाने.
हाय गाईज, आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा, साडे अकरा झाले, परफेक्ट साडे अकरा. आणि आता मिरवणुकीला सुरुवात होईल. जसं मगाशी क्रम दाखवलाय तुम्हाला पाठीवर, तशा क्रमाने हे लोक निघतील सगळे गावकरी आणि यात्रेला मिरवणुकीला सुरुवात होईल. मग मिरवणूक पूर्ण खाली आल्यावर नंतर इकडे प्रोग्राम ठेवला महाराष्ट्राची अं, लोकधारा म्हणून. I think थोडंसं नाव वेगळं आहे त्याचं, मला पूर्ण पाठ नाहीये, पण मग तो प्रोग्राम रात्री दोन वाजता वगैरे चालू होईल अंदाजे. सो स्टे ट्यून गाईज, आपण बघूया पुढे अजून काय काय वाढवून ठेवलंय. उद्या सकाळी बाकीची दुकानं लागणार आहेत असं मला मगाशी त्या मिठाईच्या दुकानावाल्याने सांगितलं, सकाळपर्यंत दुकानं लागतील. सो आपण बाकी अजून किती सकाळी ज्या म्हणजे लहान मुलं खरेदीसाठी वगैरे येतील ना, ते आपण बघूया.
तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आता ह्या ज्या सगळ्या बायका लाईनीमध्ये उभ्या आहेत ना, ह्या काठ्या पालख्या उ- उभ- ओवाळण्यासाठी उभ्या आहेत. आणि ही पहिली काठी पालखी काठी घेऊन निघालेल्या आहेत. पहिले सगळ्या काठ्या निघतील सगळ्या गावच्या आणि सा- मागोमाग तुम्हाला जसं सांगितलं त्याप्रमाणे आता या सगळ्या काठ्यांची पालखीची काठ्यांची मिरवणूक आहे. आता तुम्ही बघताय ह्या सगळ्या काठ्या सायळीकरच का घेतायत, तर हा मान आहे की जरी कुठल्याही गावची काठी पालखी असली तरी जसं आपण एखाद्या पाहुण्याला किंवा ह्याचा मान असतो की नाही, पाहुण्यासाठी स्वागत करतो त्याला खांद्या, म्हणजे एखादा लहान मूल आहे समजा पाहुण्यांमधलं, तर त्याला, हे मी काय बोलतोय कॅन्सल करायला लागेल हे सगळं. तर तुम्ही बघू शकता हे सगळे काठी, सगळ्या काठ्यांची पूजा चालू आहे. काठ्यांना, काठ्या उंच आहेत पण त्या मंडपात मावत नसल्यामुळे अशा तिरप्या वगैरे करून त्यांना न्यावं लागतात. आता ह्या सगळ्या बायकांनी पायात चप्पल वाहना काही घातलेल्या नाहीयेत, कारण अं, त्यांना या पालख्याची काठ्यांची पूजा करायची.
रोहित शंकर देवरे, कृपया आपण माईकशी संपर्क करायचा आहे.
सो आता पहिली पालखी इथून निघणार आहे.
रोहित शंकर देवरे,
आपल्या घरी आलेल्या पाहुण्याला कसं आपण फिरवतो तसं ह्या ज्या काठ्या वेगवेगळ्या गावच्या आल्या आहेत त्यांना सायळीकर फिरवतायत, कारण म्हणजे ही ही एक जुनी पद्धत आहे.
हे पहा, सर्वांनी या मिरवणुकीत सहभाग करायचा आहे.
सो ह्या काठ्या आणि पालख्या, पालख्यांची पूजा आता केली जाते.
महिला मंडळांना विनंती आहे की आपण दोन्ही बाजूने ओवाळण्याला सुरुवात करायची आहे, कारण की आपल्याला वेळेत मिरवणूक पार पाडायची आहे.
तुम्ही बघू शकता
तरी आपण
काठी ज्याच्या हातात आहे त्याला किती मान आहे तुम्ही बघू शकता.
मिरवणुकीला सुरुवात करायची आहे.
त्यांच्या अं, सगळ्या या महिला मंडळ पाया पडतात अक्षरशः.
चला,
होय, ह्या म्हाताऱ्या आजींकडे बघा.
पालख्या बाहेर घ्यायच्या आहेत.
<laughs> कशा प्रकारे पूजा केली जाते तुम्ही बघताय. या सगळ्या काठ्या आता निघाल्यात.
ही पहा, ही मिरवणूक संपल्यानंतर रसिकांच्या मनोरंजनार्थ श्री समर्थ थिएटर प्रस्तुत महाराष्ट्राची मराठी लोकधारा
आजीची धडपड बघा. ही जी गुलाबी साडीवाली आजी आहे बघा, पाया पडते बघा.
सर्व पाहुणे रसिक प्रेक्षक यांनी या कार्यक्रमाचा
वय काय आहे तिचं आणि ती पाया पडते अक्षरशः, म्हणजे इमोशनल असा. आणि ही पहिली पालखी आली आहे, ज्योतिर्लिंग प्रसन्न. आणि ही मगाशी आलेली दहिवड गावची पालखी सगळ्यात अगोदर निघाली आहे, ज्योतिर्लिंग प्रसन्न.
सन्माननीय किरण जाधव.
सो ज्योतिर्लिंग स्वतः आले होते केदारेश्वराच्या भेटीला आणि आता ते निघालेत.
त्यानंतर दुसरी पालखी मागे आहे, आपण त्यांना विचारूया कुठल्या गावची पालखी आहे. ही जी दुसरी पालखी आहे ती जानाईची, लुमणेखोल गाव, लुमणेखोल गावातून आलेली ही पालखी जानाई देवीची तुम्ही पाहू शकता.
यांचंही या ठिकाणी स्वागत आणि त्यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. सन्माननीय Kiran Pawar, M D builders and develop developers.
पालखी नेणाऱ्याच्या, पालखी वाहणाऱ्याच्या सुद्धा पाया पडतात. अशी ही आमची सातारची भोळी जनता, भोळे भक्त, फारच भोळी माणसं असतात आमच्या इकडे.
तसेच रमेश जाधव अप्पा यांचाही या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ सायळी यांच्या वतीने सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
तुम्ही बघू शकताय बघा, जेवढा मान असतो ज्या ज्याच्या खांद्यावर पालखी आहे त्याला इतका मान दिला जातो, कारण तो देवाला वाहतोय त्याच्या खांद्यावर.
सन्माननीय रमेश जाधव अप्पा खंडारे.
अशा प्रकारचं वातावरण सायळी गावामध्ये तुम्ही पाहू शकता. बाहेर ढोल वाजू लागलेत मिरवणुकीसाठी, लेझिम खेळल्या जात आहेत पुन्हा एकदा.
मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. रमेश जाधव यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
आता तुम्ही जी तिसरी पालखी पाहताय ही सायळी गावची, स्वतः ज्या गावची यात्रा आहे, ज्या देवाची यात्रा आहे, केदारेश्वर.
सन्माननीय रमेश जाधव यांचाही ग्रामस्थ मंडळ सायळी यांच्या वतीने सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
सो केदारेश्वराची ही पालखी तुम्ही पाहताय. सगळ्यात अगोदर घाटाई देवी, आणि तुम्ही पाहू शकताय कशा प्रकारे सगळेच भाविक जत्रेत सामील होऊ पाहतायत. सो केदारेश्वराची ही पालखी आणि.
शार्पीवाले सूरज शिंदे यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे.